पाडसींगी ते पांंगरताटी रस्त्यावर पक्के अतिक्रमन बाबत सर्किट हाऊस येथे तक्रारकर्ते गवई व पवार यांची पत्रकार परिषदेत माहिती. जिल्हाधिकाऱ्यांनी अतिक्रमणाबाबत पाडसींगी तालुका पातूर ग्रामपंचायत सचिव यांना अहवाल दाखल करण्याबाबत निर्देश दिले. त्यावरून सचिव ग्रामपंचायत पाडसींगी तालुका पातूर जिल्हा अकोला यांनी अतिक्रमणाबाबत मोघम स्वरूपाचा अहवाल विद्यमान न्यायालयासमोर दाखल केला. तर आमच्यावर अन्याय झाला असून जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला न्याय न दिल्याने विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे लेख लेखी तक्रार करण्यात आली असून विभागीय आयुक्तांनी आमच्या तक्रारींचे निवारण करून न्याय मिळवून द्यावा असे निवेदन देण्यात आले असल्याची माहिती दिनांक पंधरा मार्च रोजी दुपारी चार वाजता शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत तक्रारकर्ते गवई पवार व गजानन सरकटे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली असून या प्रकरणाबाबत गजानन सरकटे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी गजानन सरकटे पहाडशिंगवरून. मी पहाडशिंगवरून माझे हे मित्र राहुल गवई आणि प्रेमदास पवार यांनी दोघांनी आमच्या गावातील ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य या तिघांच्या नावाने माननीय कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयामध्ये रितसर अतिक्रमणची तक्रार टाकलेली आहे. आणि तक्रार टाकल्यानंतर कलेक्टर महोदयांनी त्यांना ग्रामपंचायतचा अहवाल मागितलेला आहे आणि अहवालामध्ये ग्रामसेवकांनी रितसर असा अतिक्रमण आढळून येत आहे अशा प्रकारचं पत्रसुद्धा दिलेलं आहे. परंतु ती पत्राचा विचार जास्त न करता माननीय कलेक्टर महोदयांनी त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करून आम्हाला जो न्याय मिळाला पाहिजे होता तो न्याय न मिळता आमच्या केसेसला रद्द करण्यात आलं. आणि म्हणून गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही अमरावती विभाग जो आहे तो निवड निवडणूक विभाग आहे आयुक्त साहेब त्यांच्याकडे आम्ही हा पुन्हा रिचेकिंगसाठी अपील म्हणून आम्ही अर्ज सादर केलेला आहे. आणि कलेक्टर साहेबांची सुद्धा चौकशी करून पुन्हा कलेक्टर साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावी यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. या अहवालामध्ये जे पदसिद्ध ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य जे अतिक्रमणधारक आहेत त्यांना अपात्र करण्यात यावे अशी आमची गावकऱ्यांच्या वतीने विनंती असून आम्ही लेखी स्वरूपात अर्ज सादर केलेला आहे. त्यानंतर आम्ही जिल्हा अधिकारी साहेबांनी जो आमच्यासाठी जो चुकीचा निर्णय दिला त्यासाठी आम्ही लेखी स्वरूपात अर्ज सादर करून आम्ही ज्या ज्या ठिकाणी वरिष्ठांकडे अर्ज पाठवायचा असतो तिथे आम्ही पाठवलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही विभागीय आयुक्ताकडे जी तक्रार दिली त्यांनी आम्हाला कलेक्टर साहेबांची चौकशी करून आम्हाला जो योग्य न्याय पाहिजे तो न्याय देण्यात यावा अशी आमची विनंती आहे.